घरी सासू सासऱ्याचा जाच मला भारी, सासू माझी भांडखोर मजन पाहे बरी, पतीलाही राग येतो जीव माझा घेईव, जाऊ दे रे कमल नयना, जाऊ दे रे कमल नयना, कृष्णा मुरली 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 पाहिली मी आज रे.
सासू माझी.
भगवान श्री कृष्णासाठी पागल झालेल्या गवळणीची नाथ महाराजाची ओरिजिनल गवळण आहे. ए पतिव्रता नेम माझा ढळला की सारा, तुझ्या पायी संसार माझा केला पाठी मोरा, एका जनार्दनी चुकल्या यर धारा, जाऊ दे रे कमल नयना, जाऊ दे रे कमल नयना, कृष्णा मुरली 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 पाहिली मी आज रे, पाहिली मी आज रे, पाहिली मी आज.